महिला विश्वचषकाला आपल्या भारतीय महिला क्रिकेट टीमनं गवसणी घातली आणि हा जेंटलमॅन्स म्हणजे सभ्य पुरुषांचा खेळ खऱ्या अर्थानं सर्वांचा झाला. मात्र या यशस्वी महिला संघामागे एका पुरुषाचे कष्ट आणि त्याचा स्वतःचा संघर्षही महत्त्वाचा आहे. ते नाव म्हणजे Amol Muzumdar यांचं. त्याचीच ही गोष्ट.
चक दे इंडिया, त्यातला कोच कबीर खान, ती भूमिका करणारा शाहरुख खान आणि भारतीय महिला क्रिकेट टीमचा कोच Amol Muzumdar यांच्यात काय साम्यस्थळं आहेत? ही साम्य आहेत महिला असल्यानं कमी मानल्या गेलेल्या टीमचं नेतृत्व, स्वतःचं संघर्षमय जीवन आणि नंतर आलेला देदीप्यमान विजय. आज Amol Muzumdar वृत्तपत्र, टीव्ही, डिजिटल माध्यमांच्या हेडलाईनमध्ये झळकतोय. मात्र यासाठी त्याला जवळपास दोन दशकांपेक्षा जास्त काळ अज्ञातवासही सहन करावा लागला. गुणवत्ता, कर्तृत्व असूनही अपना टाईम आएगाच्या आशेवर अमोलनं हा काळ क्रिकेटच्या मुख्य प्रकारांपासून दूर राहत काढला. मात्र हरमनप्रीत कौरच्या भारतीय महिला संघानं वन डे सामन्याच्या I C C विश्वचषक जिंकल्यामुळं अमोलच्या संघर्षाला वयाच्या एक्कावन्नाव्या वर्षी न्याय मिळाला.
तुम्ही माझ्या वडिलांचा अ, विषय काढला इकडे, तर मला त्यांनी एकच अ, गोष्ट सांगितलेली आणि कालही मला अ, त्यांनी ग्राउंडवरती मला त्यांनी कळवली की अ, काम करत राहा. खेळत होता हो हो, खेळत होतो तेव्हा मला फक्त एवढंच सांगितलं, रन्स करत राहा, बाकी सगळं अ, वरचा बघून घे. अ, पण मला माहिती नव्हतं की ते रन्स करत राहा आणखीन काम करत राहा, अ, ह्याचं कल्मिनेशन होऊन वर्ल्ड कप भारतामध्ये येईल, मला अजिबात अंदाज नाही.
तसं पाहायचं तर अमोलची सुरुवात भारतीय क्रिकेटच्या सुवर्ण काळात झाली. सचिन तेंडुलकर, विनोद कांबळी, राहुल द्रविड, व्ही व्ही एस लक्ष्मण आणि सौरभ गांगुली यांसारख्या प्रतिभावान फलंदाजांच्या काळात अमोल वावरत होता. त्यानं फर्स्ट क्लास क्रिकेटच्या एकशे एकाहत्तर सामन्यांमध्ये अकरा हजारांपेक्षा जास्त रनची कामगिरी केली होती. पण ह्या अकरा हजार रनच्या पायऱ्याही अमोलला भारतीय संघात खेळण्याची संधी देऊ शकल्या नाहीत.
जसं पद्माकर शिवलकर, राजेंद्र सिंग हंस या महान लेग लेफ्ट आर्म स्पिनर बाबतीत घडलं, तसंच काहीसं Amol मुजुमदारच्या बाबतीत घडलं. कारण बिशन सिंग बेदींसारखा महान गोलंदाज भारतीय संघात असल्यामुळे शिवलकर म्हणा, पद्माकर सिंग हा, नंतर राजेंद्र सिंग हंस म्हणा, यांना कसोटी पदार्पण करता आलं नाही. तसंच Amol Muzumdar ज्या काळात खेळत होता त्या काळामध्ये भारतीय संघाची बॅटिंग ही मजबूत होती आणि एकाहून एक दादा खेळाडू तिथं उत्तम कामगिरी करत होते. म्हणून केवळ अमो-, Amol मुजुमदारच्या डोक्याला भारताची कॅप लागली नाही, भारतीय संघाची कॅप लागली नाही. काही वेळेला निवड समिती समितीने सुद्धा त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष केलं असं वाटतं. परंतु त्याच अमोल मुजुमदारला ज्या क्रिकेटनी तरसवलं त्याच अमोल मुजुमदारला क्रिकेटनी भरभरून दान दिलं.
मात्र भारतीय महिला संघाचे प्रशिक्षक म्हणून दोन हजार तेवीस साली मिळालेल्या नव्या जबाबदारीनं अमोल मुजुमदारला जणू दुसरी लाईफलाईन मिळाली. भारताच्या महिला संघाच्या प्रशिक्षकपदाची सूत्र Amol Muzumdar यांच्या हाती आली. त्यावेळी मिताली राज आणि झुलन गोस्वामी सारख्या अशा अनुभवी क्रिकेटपटू निवृत्त झाल्या होत्या. त्यामुळे भारतीय महिला क्रिकेट संघाची नव्यानं उभारणी करण्याची जबाबदारी अमोलवर होती. अमोलनं अत्यंत तडफेनं आणि जीव ओतून देऊन ती जबाबदारी सांभाळली आणि ज्याचं फळ म्हणजे भारतीय महिला क्रिकेट टीमनं जिंकलेला वन डे विश्वचषक. क्रिकेटमधील गुरुवर्य म्हटलं की आपसुकच सचिन तेंडुलकरचे प्रशिक्षक राहिलेल्या स्वर्गवासी रमाकांत आचरेकरांची आठवण होते. विशेष म्हणजे आचरेकर सरांचा सचिन प्रमाणे असलेला दुसरा शिष्य म्हणजे अमोल. त्यामुळेच फायनल जिंकल्यानंतर कर्णधार हरमनप्रीत कौरनं Amol Muzumdar यांना वाकून नमस्कार देखील केला. आचरेकरांची शिकवण ही अशा अमोलद्वारे महिला क्रिकेट टीमपर्यंत पोहोचली. चक दे इंडिया चित्रपटाच्या पडद्यावर शाहरुख खाननं कबीर खानची म्हणजेच खऱ्या आयुष्यातील मीर रंजन नेगींचं पात्र रंगवलं होतं. अर्थात चकदेमध्ये महिला हॉकी टीम दाखवली आहे, तर अमोल यांनी प्रशिक्षित केलेल्या भारतीय महिला संघ हा क्रिकेटचा आहे. मात्र दोन्ही प्रशिक्षकांची कहाणी काहीशी सारखीच आहे.
Amol Muzumdar करता प्रशिक्षक म्हणून ही कामगिरी सोपी नव्हती, कारण दिसतो तेवढा हा महिलांचा संघ साधा नाहीये, याच्यामध्ये सुद्धा उणी दुणी होती, त्याचबरोबर अत्य हेवे दावे होते, राजकारण होतं. या सगळ्याला मागं सारून अमोल मुजुमदारनी महिला खेळाडूंना, संघाला हे खेळावरती लक्ष केंद्रित करायला लावलं. आणि त्याचबरोबर या विश्वेश विश्वविजेतेपदाचं अजून एक खासियत अशी आहे की अडचणीतनं मार्ग काढून भारतीय संघाने हे विजेतेपद पटकावलेलं आहे. म्हणून मी परत म्हणतो, अमोल मुजुमदारच्या खेळाडू म्हणून ज्या गोष्टी कमतरता उणी उणीव राहिली, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं बॅट्समन म्हणून, तेच क्रिकेट देवानी त्याला असं काही दान दिलेलं आहे की तो कायमस्वरूपी लक्षात राहील.
अर्थात आज महिला टीमचं यश दिसत असलं तरी त्यामागील वाटचाल खडतर होती. गेल्या वर्षी ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषकात भारतीय महिला संघाची कामगिरी वाईट झाली. अमोलनं मात्र निराश न होता खेळाडूंची वैयक्तिक शिस्त, क्रीडा कौशल्य आणि त्यांचा आत्मविश्वास आणि सोबतच टीम स्पिरिट सारख्या बाबींवर मेहनत घेतली.
याचा परिणाम यावर्षी दिसून आला. भारताने इंग्लंडला त्यांच्याच देशात हरवलं आणि पुढे देशांतर्गत मालिकेत ऑस्ट्रेलियाला देखील नमवून आपलं सामर्थ्य सिद्ध केलं. पण आव्हानं संपली नव्हती. याआधी झालेल्या वन डे विश्वचषकात भारतीय महिलांना क्रिकेटपटूंना तीन सामन्यांमध्ये हार पत्करावी लागली. या काळात अमोलनं हरमनप्रीत आणि तिच्या सहकाऱ्यांना सावध करत आव्हानाची जाणीव करून दिली. मुख्य म्हणजे त्यांच्यातल्या जिद्दीला उभारी देण्याचं मोलाचं काम अमोलनं केलं. म्हणूनच हरमनप्रीत कौरनं टेलिव्हिजनवरच्या गप्पांमध्ये मुजुमदार यांच्या शिकवणीचं सात्विक संताप आणि सच्चे बोल असं मनस्वी वर्णन केलं. कठोर प्रशिक्षक आणि संघाचा हक्काचा माणूस अशा दोन्ही भूमिका अमोलनं साकारल्या. महिला विश्वचषकानं अमोलच्या आतापर्यंत झाकोळलेल्या गुणवत्तेला उचित स्थान मिळवून दिलं. परिस्थिती कशीही असो, आपल्या वाट्याला आलेली भूमिका तडफेनं साकारायची आणि मैदान सोडायचं नाही, हीच अमोलच्या कारकिर्दीची शिकवण म्हणावी. Bureau report, Pudhari news.